नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आता आपण तो सविस्तर व्हिडिओ पाहूयात. जुन्या पेन्शन योजनेसाठी आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानंतर या कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन मागे घेतले. पेन्शन योजनेसाठी आंदोलन करणाऱ्या कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी असं एका मीडियाला बातमी देताना ही प्रतिक्रिया दिली. आत्ताच आमच्या राज्यकारिणीची बैठक झाली आहे. या बैठकीत सर्वांची मते जाणून घेण्यात आली. या बैठकीत ज्या अहवालावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत जी चर्चा झाली त्यानंतर आम्ही आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे, अशी प्रतिक्रिया कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. राज्य कर्मचारी संघटनेचे जनरल सेक्रेटरी विश्वास काटकर यांनी देखील याबाबत प्रतिक्रिया दिली की हे बघा, आमची प्रधान मागणी होती की सर्वांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करा. त्याबाबत सरकारने नेहमी सकारात्मक भूमिका घेतली. मागे आम्ही मार्चमध्ये संप केला होता. त्या संपाच्या पार्श्वभूमीवर निश्चित सकारात्मक विचार केला जाईल अशी हमी सरकारने दिली होती. त्यानंतर 9 महिने उलटून गेल्यानंतरही कुठलीही ठोस कारवाई करण्यात आल्याने तो प्रक्षोभ निर्माण झाला असून आजचा एक दिवसाचा संप झाला, अशी प्रतिक्रिया विश्वास काटकर यांनी दिली. या संपाच्या पार्श्वभूमीवर शासनाशी चर्चा केली. सरकारने या प्रश्नावर निश्चित कार्यवाही होईल असे आश्वासनसुद्धा दिले. सरकारने त्यासाठी कालमर्यादा देखील सुद्धा दिली. पुढच्या अधिवेशनापर्यंत याबाबतचा निर्णय पारित केला जाईल असं आश्वासन लिखित स्वरूपात प्राप्त झालं आहे. त्यामुळे आम्ही या संपाबाबत फेरविचार करण्यासाठी बैठक घेतली. त्यानंतर सर्वांचा एकत्रित विचार करून संप मागे घेण्यात आला. उद्यापासून पुढच्या अधिवेशनापर्यंत हा संप स्थगित करण्यात आला आहे. समन्वय समितीच्या जेवढ्या घटक समित्या आहेत, जसं की सरकारी, निमसरकारी, ते सगळ्या उद्यापासून कामाला जातील असं विश्वास काटकर यांनी दिला. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भात नेमलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाला आहे. त्यावर अभ्यास करण्याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले असून ते मुख्य सचिवांमार्फत त्याबाबतचे मत शासनाला सादर करण्यात येईल. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. त्यामुळे शासनाला प्राप्त झालेला अहवाल आणि त्यावरील चर्चा आणि अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. त्यामुळे या अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घेण्यात येईल अशी ग्वाही देतानाच अधिकारी कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत निवेदनाद्वारे दिले.
आपण जर शासकीय,
निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.